कराड शहर व परिसरातील अवैध व्यवसाय कायमस्वरूपी बंद व्हावेत या मागणीसाठी तहसील कचेरीसमोर सुरू असलेले धरणे आंदोलन आज बत्तीसाव्या दिवशी तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. विश्व इंडियन पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे यांनी बारा मार्चपासून या आंदोलनाला सुरुवात केली होती. मात्र एकतीस दिवस झाले तरी प्रशासनाच्याकडून कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नव्हती. तसेच आंदोलनाचा मंडप जाळणारा संशयितही अजून पोलिसांना सापडला नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत होता. मात्र दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असल्याने कराड शहरात ही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. त्यामुळे कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने काही करूनही आंदोलन स्थगित करण्याची विनंती करण्यात आली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटी यांच्याही वतीने आंदोलनकर्ते बापूसाहेब लांडगे यांच्याशी चर्चा करून आंदोलन स्थगित करण्याची विनंती करण्यात आली असल्याने या सर्वांचा मान व आदर ठेवून बापूसाहेब लांडगे यांनी आपले धरणे आंदोलन पंधरा दिवसाकरता स्थगित करत असल्याची माहिती यावेळी दिली. तसेच येत्या पंधरा दिवसात पोलीस प्रशासनाने योग्य ती ठोस कारवाई नाही केली तर सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनास बसणार असल्याचा इशाराही यावेळी बापूसाहेब लांडगे यांनी दिला आहे. त्याचबरोबर कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार तसेच कराड तालुका पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप व उत्पादन शुल्क विभागाचे रवींद्र डोणे यांनीही आंदोलन करत बापूसाहेब लांडगे यांना केलेल्या कारवाईचे पत्र देऊन यापुढे कराड शहर व परिसरात अवैध व्यवसाय करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी प्रसारमाध्यमांना दिली. कराड शहर व परिसरात सुरू असलेले अवैध व्यवसाय गेले बत्तीस दिवस झाले पूर्णपणे बंद असल्याचे पाहावयास मिळत होते. मात्र काही ठिकाणी चोरीचुपी हे व्यवसाय सुरूच होते, तेही पोलीस प्रशासनातील काहींच्या आशीर्वादाने. मात्र आज बत्तीसाव्या दिवशी आंदोलन पंधरा दिवसासाठी स्थगित करण्यात आले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपल्यानंतर जर अवैध व्यवसाय पुन्हा जोमाने सुरू होतात की बंद राहतात हे पाहणे गरजेचे आहे. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
जिल्हाध्यक्ष हे बत्तीस दिवसापासून कराड शहरामध्ये अलिगल ॲक्टिव्हिटीच्या संबंधाने उपोषणाला आपलं बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले होते. मी बापूंना सांगू इच्छितो की बापू, मागच्या वर्षीपेक्षा ह्या ज्या ह्या ज्या तीन एक महिन्यामध्ये आणि ह्या चालू महिन्यामध्ये आपण जी काय कारवाई के केलेली आहे, दारूच्या केसेस छप्पन माझ्याकडनं झालेल्या आहेत, जुगाराच्या केसेस तेहतीस झालेल्या आहेत, गांजाच्या केसेस झालेल्या आहेत, इव्हन एम डीच्या केसेस झालेल्या आहेत. आपण एम डीचे आरोपी हे मुंबईवरून सुद्धा आणलेले आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षी ज्या काही केसेस झाल्या होत्या प्रो दारूच्या त्या पण एकशे सतरा झाल्या होत्या, जुगाराच्या एकशे सत्तर सत्तावीस झाल्या होत्या, गांजाच्या जवळ दहा झाल्या होत्या आणि तेरा ह्या तुमच्या गुटख्याच्या केसेस झाल्या होत्या. त्याच्यामध्ये पण आपण मोठ्या प्रमाणात प्रॉपर्टी आपण जप्त केलेली होती. ह्या ज्या दरम्यान ह्या ज्या पूर्ण मागच्या वर्षाच्या काळामध्ये जवळजवळ तेराशे साठ लोकांना आपण कारवाई केली. आपण जे म्हणता ना की बाबा आरोपींवर मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली पाहिजे, दहशत ही कागदावर निर्माण होते, त्यांची बॉन्ड घेतला पाहिजे. तर ते बॉन्ड आपण ते ते जे घेतले होते ते तेराशे साठ काही लोकांचे घेतले होते. आत्ताच्या काळामध्ये आपण एकशे एकोणतीस लोकांचे आपण बॉन्ड बॉन्ड घेतलेले आहेत. मग ते विविध कलमान्वये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये तडीपारची प्रकरणं दोन केलेली आहेत, त्यामध्ये त्र्याण्णवची प्रकरणं पाच आहेत, त्याच्यामध्ये पण आपण त्र्याण्णवची प्रकरणं आपण वाढवत आहोत. जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई करून प्रत्येकाला कायद्याच्या चौकटीमध्ये बांधण्याचं काम करत आहोत. आता ज्यावेळेला तुमचं हे आंदोलन चालू झालं की लगेचच्या लगेच कारवाई व्हावी अशी तुमची अपेक्षा होती, तर अपेक्षा तुमची पूर्तता का नाही झाली याचं कारण पण असं आहे की प्रत्येकावर नवीन नवीन गुन्हेगार हे होत गेले आणि त्यांच्यावर असणारे गुन्हे ही कमी कमी प्रमाणात होते. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या त्या त्या गुन्हेगारावर कारवाई करून त्यांना त्या कलमामध्ये आपल्याला पॅक पॅकअप करणे फार गरजेचं होतं, त्यामुळे कारवाई करायला वेळ झालेला आहे. दुसरी गोष्ट राहिली की मंडप जाळण्याच्या संबंधाने, मंडप जाळण्याच्या हे मॅट मॅट का जाळण्याच्या संबंधाने, त्याच्या संबंधाने दुसऱ्या दिवशी आपण तुमचा गुन्हा हे केलेला आहे. आपण इथं आलो, आपण पंचनामा वगैरे C C T V footages पाहिलेलं आहे. आम्ही अंतिम स्तरावर आलेलो आहे, संशयसुद्धा नावं आम्हाला निष्पन्न झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये विक्टम जो काय मांडवाचा जो काय मालक आहे, ह्या मालवाचे मालकाचं आपल्याला एक स्टेटमेंट घ्यायचं आणि स्टेटमेंट घेऊन पुढची आपल्याला ते कारवाई करणं बंधनकारक आहे. कारण की जो कोण मालक आहे त्याचंही नुकसान झालेलं आहे हे फार अभिप्रेत आहे आणि कोर्टाच्या समोर आपल्याला ते जे प्रे प्रेडिक्ट करायचं आहे त्याच्यासाठी हे जे सगळं राहिलेलं होतं. मी काल पण मा त्या मंडपाच्या त्या मालकाला बोलवलं, त्याचं काल जे स्टेटमेंट झालं असतं तर आत्तापर्यंत आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत आपली ती पूर्ण कारवाई झाली होती. तुम्ही दिलेली तक्रार ही रास्त आहे, तुम्ही जे काय आंदोलन करताय रास्त आहे. इव्हन आम्ही ताडीच्या सुद्धा जास्तीत जास्त केसेस केलेल्या आहेत. इव्हन उत्पादन शुल्ककडे जर कर्मचारी नसेल ढोणे साहेब, तुम्ही माझ्याकडे आणि जगताप साहेबांकडे तेव्हा सुद्धा कर्मचारी मागा, आम्ही ट्वेंटी फोर आवर्स इथं अवेलेबल आहोत. तुम्हाला जास्तीत जास्त आम्ही हे पण देऊ, कर्मचारी पण देऊ आणि आरोपी पण देऊ. आणि ह्या शहरातील ह्या तालुक्यातील आपल्याला जास्तीत जास्त कारवाई करून ताडी आणि दारू ही कशी काही बंद करता येईल हे आपण पाहणं फार गरजेचं आहे. कारण ही जर आपण कारवाई केली तर लिगलाइज जी काय तुमची उत्पादन शुल्क जी दारू आहे त्याचं तुमचं सुद्धा उत्पन्न ते वाढू शकतं. तर ही जी कारवाई ही रास्त कारवाई आहे आणि ह्या ज्या कारवाईला माझ्याकडनं जी काय मदत मिळेल किंवा जगताप साहेबांकडनं मदत मिळेल तिची मदत ही दिली जाईल आणि त्या पण दिवशी मी तुम्हाला स्वतःहून मी सांगितलेलं होतं. हां, त्याचप्रमाणे मी सकाळी बापूंना बोलवलं होतं, इतर सदस्यांना बोलवलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती आहे आणि ह्या जयंतीमध्ये आम्ही सगळे बिझी असणार आहोत आणि कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याच्यासाठी आपण हे आंदोलन मागं घ्यावं, आम्हाला परत काम जे करण्याची संधी द्यावी आणि काम करण्याची म्हणजे आम्ही जर त्याच्यामध्ये अपात्र ठरलो तर तुम्हाला तो हक्क आहे, लोक लोकशाहीमध्ये तुम्ही तो हक्क तुम्ही मागू शकता आणि आमच्याकडनं तशा प्रकारच्या कारवाई करू शकता. जी काय कारवाई केलेली आहे ही माझ्या रिपोर्टामध्ये सादर आहे, ही जी मान्य करावी आणि ह्या लेखी लेखी रिपोर्ट दिला आहे की तुम्हाला बाबा हे आंदोलन आहे, ते धरणं आंदोलन हे आपण पाठीमागे घ्यावं, अशा प्रकारचे मी तुम्हाला.
कराड शहराची माहिती दिली. त्याच पद्धतीने ग्रामीण कराड तालुका पोलीस स्टेशन यांच्या वतीनं सुद्धा मागच्या एक वर्षात किंवा चालू वर्षामध्ये सातत्यपूर्ण अवैध धंदे असतील त्याच्यावर आपल्या कारवाया चालू आहेत. त्याचं आम्ही लेखी पत्र पण आपल्यासाठी आणलेलं आहे. मागच्या वर्षी जवळपास आपण एकशे अडतीस दारूच्या केसेस केलेल्या आहेत, एक्केचाळीस जुगारच्या केसेस केलेल्या होत्या, गुटख्याच्या पण आपण चार केसेस केल्या होत्या. यावर्षी आतापर्यंत एक्कावन्न दारूच्या केसेस केलेल्या आहेत, आपण जुगाराच्या अठरा केसेस केलेल्या आहेत, गुटख्याची एक केस केली आहे. जवळपास एक हजार लोकांवर मागच्या वर्षी प्रतिबंधक कारवाई केली होती आणि यावर्षी आतापर्यंत दोनशे लोकांवर प्रतिबंधक कारवाई केली आहे. सातत्यपूर्ण कारवाई चालू आहेत. आपलं आंदोलन रास्त होतं, आमच्या विनंतीला आपण मान दिलेला आहे, त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि आम्ही जी कारवाई केलेली आहे त्याबद्दल आपल्याला जे निवेदन देत आहे त्याचं मी स्वीकार करावा.
प्रशासनाने केलेल्या कारवाईबद्दल असं फार तर समाधान मानता येणार नाही. का तर आज आमचे आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तिथे आलेत आणि मी देखील एक बाबासाहेब आंबेडकरांचा अनुयायी आहे आणि आमच्या बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल रोजी आले असल्या कारणाने सर्व आमचे जे सहकारी आहेत आंबेडकर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी आमचे सर्व सहकारी मला सपोर्ट देणारे माझे सर्व पत्रकार बांधव यांनी माझ्याबरोबर चर्चा केली सर्वांच्या समक्ष. तर हे जे पत्रव्यवहार होतो तो कागदोपत्री पत्रव्यवहार होतो, पण जाग्यावर ठोस कारवाई ह्यांनी केलेली आहे तर केलेली आहे, आत्ता तरी केलेली आहे असं दिसून येत आहे. पण या पुढील काळात या पुढील काळात असंच चालणार का? आणि आमचा विषय जो होता ते मी सामाजिक कार्यकर्ता आणि जी पत्रकारांना धमकी देणे, मारहाण करणे अशा जे घटना घडतात ह्याविषयी आमचं खास करून आंदोलन होतं. ह्या अशा घटना कोणत्या प्रकारे घडू नये ह्यासाठी पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारीवर वचक राहावा, गुन्हेगारीवर वचक राहावा आणि कधीही कुणीही हे पत्रकार असो, सामाजिक कार्यकर्ता असो, यांना धमकी देऊ नये, त्यांच्यावर अन्याय करू नये. पत्रकार पत्रकाराचं काम करतो, सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कार्य त्याच्या पद्धतीनं करत असतो असं म्हणणं आहे. तरी देखील आमच्या बाबासाहेबांची चौदा एप्रिलला जयंती असल्यामुळे हे माझं आंदोलन आहे. हे सर्वांच्या विनंतीला मान देऊन मी माझं आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे, तात्पुरत्या स्वरूपात. आणि हे सदरचं आंदोलन माझी यांच्या ज्याप्रमाणे माझी मागणी आहे अर्जानुसार, ती जर मागणी माझी पंधरा दिवसात पूर्ण नाही झाल्यास, हो मॅट मंडप जाळणारा आरोपी पंधरा दिवसात जर सापडला नाही तर मी ही सदरचं आंदोलन कलेक्टर ऑफिस सातारा किंवा सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या दालनासमोर करणार.
आंदोलन संपल्यानंतर अवैध व्यवसाय पुन्हा आहेत तसे चालू होणार.
अवैध व्यवसाय चालू झाले की पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट दारू उत्पादन विभागाची ही जबाबदारी आहे. मी कुठल्याही
आता याच्यामध्ये विषय ताडी आणि दारूचे घेतलेले आहेत, म्हणजे मटका अवैधमध्ये येत नाही असं वाटतं का?
अवैध म्हणलं की ज्या कायद्यात न बसणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या होत असतील त्यावरती,
नाही अवैध म्हणले
चक्री असो काय क्लब चालतात ते अवैधमध्ये येत नाही का? तुमचा बोर्ड आहे पाठीमागं की सर्वच अवैध व्यवसाय म्हणून त्यामध्ये ते येत नाही का? या दोनच वस्तू येतात का?
तर यावरतीच अंकुश ठेवण्यासाठी जे आंदोलन जे आज आम्ही घेतलेलं आहे त्यामध्ये आत्तापर्यंत आंदोलनकर्ते कलंकित झालेले आहेत, त्यांच्यावरती दोषारोप केलेला आहे की आंदोलन हे अगदी कशासाठी बसतं, कशासाठी उठतं, त्याचा कलंक पुसण्यासाठी गेले बा बासष्ट दिवस आज आमचे बापू लांडगे बसलेले आहेत, त्यांचे कलंक आहे संघटनेचे बत्तीस दिवस जो कलंक आहे ते आम्ही धुण्याचं काम केलेलं आहे.
बत्तीस दिवस. बत्तीस दिवस मॅम.
त्यामुळं पोलीस प्रशासनानं असो किंवा उत्पन्न शुल्क असो त्यांनी पारदर्शक काम करावं आणि त्या त्याला तर कुठं काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या तर भीमशक्ती सामाजिक संघटना उभा उबाठा गटाचे आमचे धोत्रे असतील, संजय चव्हाण असतील, बामदास धोत्रे असतील, आमच्या जगुदा भाभे असतील, आम्ही आक्रमकपणे आतापर्यंत कुठं महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आंदोलन झालं नाही त्या पद्धतीने त्या कराड शहरामध्ये आंदोलन आहे. मुळात एखाद्या पत्रकारावरती हल्ला होणं, एखाद्याला कोयता घेऊन मारण्याची धमकी देणं, म्हणजे बीडसारखी तर वृत्ती इथं जर कमी वेळात जास्त पैसे कमवून तर होत असेल तर त्यासाठी आपण सुद्धा जागृत एक नागरिक पत्रकार म्हणून सुद्धा तुम्ही आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून आंदोलनासाठी सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं इथून पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पोलीस प्रशासनाने उत्पन्न शुल्काने पारदर्शक कराव्या एवढीच अपेक्षा बाळगतो.
ते कारवाया वगैरे केलेल्या आहेत, त्यांनी उल्लेख केलेला आहे नक्कीच. तर याच्यामध्ये बिग बॉस बाजूला राहतोय, तुम्ही समाधानी आहे का? तुमचं समाधान झालेलं आहे का त्यांच्या सगळ्या त्या लेखीद्वारे?
आता यांनी जे पत्र दिले दारू उत्पादन विभागाने की आम्ही आजपर्यंत कारवाई केलेल्या आहेत आणि इथून पुढं सुद्धा देखील आम्ही कारवाया करू, तुम्ही फक्त आम्हाला फोन करा.
मटका असो, दारू असो, ताडी असो, याच्यातले काही मटका खेळणारे तीनशे रुपये त्यांच्यावरती हे केलं जातं, दंड करून कारवाई केली जाते.
हा,
कारवाई दाखवल्या असतील, मान्य आहे तुम्हाला, मान्य आहे, किंवा ताडी असो दारू असो, तर याच्यातले जे बिग बॉस आहेत
तर मॅडम, आता फांद्यावर घाल घाव घालण्यापेक्षा आपण मुळावरती घाव घालणार आहे, कारण मुळापासून फांद्या उमचत असतात.
त्यांच्यावर कारवाई होणार का?
तर ज्या ज्या वेळेला तुमचे जे प्रश्न आहेत तर आम्ही पंधरा दिवसात आम्ही वाट बघून मुळावरती घाव घालून आम्ही ते झाड पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकण्यासाठी कराड शहरामध्ये काय आमच्याबरोबर येणारे जे सहकारी आहेत,
आता आम्ही एक ना आंदोलन पंधरा दिवसाची मुदत यांना दिलेली आहे. आम्ही पंधरा दिवस स्थगित करतोय. पंधरा दिवसानं हे सदरचं आंदोलन आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार. आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही कलेक्टर ऑफिस समोर करणार.
मेहरबान, माझं पोरग दहा वर्ष झालं ह्या दारूच्या मुळे गेला.
असं
मला कोण सांभाळणार आहे का? आम्हाला कोण ही अशीच बोलते ती, ही अशीच करते ते.
पण आमचं काय मत आहे, तुम्ही समाधानी आहे का?
यांच्याकडे मिशन होती माझी पोराची.
समाधानी आहे का तुम्ही?
समाधानी आहे म्हणण्यापेक्षा आमच्या बाबासाहेब आंबेडकरांची चौदा एप्रिलला जयंती आहे.
ही रोज माझा आई करत होता, दारू पिऊन पिऊन माझा पोरगा गेला. हिला कोण जिम्मेदार आहे? पोलीस प्रशासन का लक्ष देत नाही? माझं काय करायचं? मी कुठं जायचे? हा, ही बघा तुम्ही, दारू झटकन मटकन ही बंद करा.
या या ज्या भावना आहेत, या ज्या माता भगिनीच्या भावना आहेत, या सर्व घरातल्या लोकांच्या आपल्या नागरिकांच्या भावना आहेत. ह्या चौघं पाच जण पुढवून काही गोष्टी करत असतील तर तुम्ही सुद्धा खांद्याला खांदा लावून त्यांची पाठराखण करण्यापेक्षा आमच्याबरोबर या आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपण ते मूळ कसं उपटून काढू त्यासाठी आम्ही प्रयत्न करूया. चौथा स्तंभ म्हणून ज्या काही गोष्टी मांडत असतो त्याला त्यांना एक दम येतोय. कब्रस्तान कब्रस्तान काहीतरी ते डायलॉग केलेला आहे, त्या अनुषंगाने त्या फोनचा सुद्धा आपण तपास करावा. म्हणजे आनंदराव लादे असेल, धोत्रे असतील, आज आम्ही जे लढतोय आतापर्यंतच्या आंदोलनाला गालबोट लागलेला आहे, आतापर्यंतच्या आंदोलनाला चुकीची दिशा मिळालेली आहे.
म्हणजे महिला असून सुद्धा आम्ही भिडतो ना, तर समाजासाठी एक खारीचा वाटा, काहीतरी समाज सुधारावा.
पण आज ज्या पत्रकारांना जो दम दिला जातोय किंवा फोन केला जातो तर त्यावरती सुद्धा एखादी तक्रार आहे तर आपण सुद्धा प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं. संघटना तर आहे, समाज तर आमचा पाठीशीच आहे, पण आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी राहावं एवढीच विनंती आहे.
ऐका, यांना पण धमकी दिलेली आहे.